नमस्कार, Riddhi voice स्टोरीमध्ये आपलं स्वागत आहे. लाचार. आज लक्ष्मीपूजन. बरोबर एक वर्ष झालं मीरा अंथरुणाला खिळली. हसत खेळत जगणारे, स्वतःच्या कर्तृत्वावर स्वतःही आनंदी राहणारे आणि इतरांनाही आनंद देणारे मीरा या आजारानं लाचार झाली. खरंच स्त्रीचं जगणं कसं हतबल होतं ना. जोपर्यंत मीरा पैसे कमवत होती तोपर्यंत ती आदर्श मुलगी, आदर्श बहीण, आदर्श पत्नी, आदर्श सून सगळं काही होती. मीरानं खूप मेहनतीने सगळं मिळवलं होतं. लहानपणापासून खूप कष्ट केले होते. खूप जिद्दी, खूप हुशार मीरा लहानपणापासूनच खूप छान जीवन जगण्याची स्वप्न बघत आली, जे कधी मिळालंच नव्हतं. छोट्या छोट्या गोष्टींसाठी तिने जे तरसली होती ते तिला मिळवायचं होतं. त्यासाठी ती खूप कष्ट करायला तयार होती आणि ती करतही होती. म्हणूनच आज ती इतक्या छान पोस्टवर होती. भाऊ, बहीण, आई, वडील यांच्यासाठी तिने खूप कष्ट केले. त्यांना चांगलं जीवन देण्याचा तिचा नेहमीच प्रयत्न. त्यांना आनंद देताना तिलाही खूप आनंद व्हायचा. त्यांच्या चेहऱ्यावरच्या आनंदानं तिचा चेहरा उजळून निघायचा. बहिणीच्या शिक्षणाचं टेन्शन, नंतर लग्नाचं, यातच तिचं लग्न ठरलं. लग्नाचं वय झालं होतं. दोघेही चांगल्या पोस्टवर, सासू सासरे, दीर नणंद असा परिवार. मीराला माहेरची माणसं जितकी जवळची तितकी सासरची देखील. ती सासरच्यांच्याही खूप करायची. प्रत्येकाचा दवाखाना, शिक्षण याबाबत कधीच कंटाळा करत नव्हती. प्रत्येकाचं मन जपण्याचा प्रयत्न करत होती. प्रत्येकाचा वाढदिवस साजरा करणं सगळं अगदी मनापासून करायची. मीराकडे स्वतःकडे पैसा होता म्हणून तिला हे पैशाबाबत आता खूप असं वाटत नव्हतं. सगळ्यांचं करून तिनं आणखी एक फ्लॅट घेतला, गाडी घेतली. कष्ट चालूच होते. सगळ्यांच्या गरजा पूर्ण करणे हे जणू तिचे जीवन झाले होते. दिसायला सगळं छान होतं, पण कधी कधी तिला स्वतःलाच प्रश्न पडायचा, हे काय चालू आहे? ओढतोय आपण. नोकरीतील स्टेटस जपता जपता स्वतःला विसरलो आहोत. प्रत्येक नात्याला खुश ठेवण्यासाठी प्रयत्न करतो, पण आपल्या आनंदायचं काय, असे प्रश्न पडायचे. पण पणच राहायचं. असंच मागची दिवाळी आली. सगळ्यांसाठी हे घ्यायचं ते घ्यायचं हा सगळा विचार तिच्या मनात सतत. एकीकडे नवऱ्याला खुश ठेवण्याचा प्रयत्न आणि एकीकडे ते हे सगळेच अवघड. दिवाळी जवळ आली होती. चांगला बोनस मिळाला होता तिला. ऑफिस चालू होतं आणि दिवाळीच्या 2 दिवस आधी ती ऑफिसमध्ये चक्कर येऊन पडली. असं वाटलं दगदगीमुळे आली असेल चक्कर, पण 3 दिवस झाले तरी बरंच वाटेल. सतत अशक्तपणा, डोकेदुखी, खूप तपासण्या झाल्या आणि त्यात ब्रेन ट्यूमर निघाला.
दिवाळी प्रकाश देण्याऐवजी अंधारच करून गेली. ऑपरेशन झालं, गाठ काढली गेली. ती आता घरीच होती. खूप पैसे ट्रीटमेंटला लागत होते. हळूहळू सासरचे आणि माहेरचे दोघेही तिच्या या आजाराला कंटाळले होते. तिच्या ट्रीटमेंटला लागणारा पैसा आता त्यांना खर्च करणं जड वाटू लागलं होतं. तिला या सगळ्यांच्या वाटण्यांचा बदल समजत होतं. खरं तर तिला जगण्याची खूप आशा होती. माझी माणसं माझ्याजवळ आहेत हे तिला वाटत होतं. पण एक वर्षाच्या आतच ही सगळी कंटाळली होती. कधी कधी तर तिच्या मरणाची वाटही बघत होते. हे सगळं बघून ती हतबल झाली होती. कॅन्सरने नव्हे तर तिच्या माणसांमुळे. आज दिवाळी. या सगळ्या गोष्टी तिला आठवत होत्या. मनातून तुटलेली मीरा अंधारात लुकलुकणाऱ्या पणतीकडे एकटक बघत होती. आणि मग तिला लक्षात आलं, या सगळ्या अंधाराला कापणारा तो पणतीचा प्रकाश. मग तिने विचार केला, ही नाती मी निर्माण केली आहेत. मी आनंदानं ही नाती स्वीकारली म्हणून मी त्यांच्यात गुंतले, त्यांची काळजी केली, त्यांना पैसा दिला. पण बहुधा ते माझ्यावर नाही तर माझ्या पैशावर प्रेम करत असावे. आणि हे मला या अंधारामुळे कधीच कळले नव्हते. पण जर मी यांच्याकडून जर अपेक्षा सोडली तर मी माझ्यासाठी जगू शकेल. बहुधा मी यांच्यासाठी खूप केले आणि यांनी आता माझं करावं हे मी अपेक्षाच मला बरं होऊ देत नव्हती आहे. मी इतकी वर्ष या सर्वांसाठी जगले आणि यात स्वतःसाठी जगायचं राहूनच गेलं होतं. पण या पणतीच्या प्रकाशाने एक नवीन दिशा, आशा दाखवली आहे. मीरात कुठून बळ आलं माहीत नाही. ती अंथरुणातून उठली आणि सगळे लाईट्स लावले. या दिवाळीने तिला तिच्यासाठी जगण्याची संधी दिली होती. पण एक प्रश्न तिच्या मनात होताच, माणसापेक्षा पैसा खरंच महत्त्वाचा असतो का? समाप्त. कथा आवडल्यास चॅनलला लाईक्स व सबस्क्राईब करा.